नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इलँको या कंपनीच्या पावडर CONCEBOV याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या CONCEBOV पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायला पाहिजे, त्यासोबतच या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, आपल्याला जर आपला दुग्ध व्यवसाय हा जास्त काळ टिकवायचा असेल आणि त्यामधून आपल्याला जास्त नफा मिळवायचा असेल तर यामध्ये मित्रांनो सर्वात महत्त्वाची जी काही गोष्ट आहे तर ती म्हणजे आपल्या गायीने आपल्याला प्रत्येक वर्षाला एक वेत देणे हे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे मित्रांनो आपल्याला आपल्या गोठ्याचा जो दुधाचे उत्पादन आहे तर ते मेंटेन ठेवण्यासाठी, आपला नफा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा फायदा हा आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतो. त्यामुळे मित्रांनो मग आपण आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरासाठी आवश्यक जे काही घटक आहेत तर ते जर त्यांना दिले तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे प्रत्येक वर्षाला एक वेत येते, त्यामुळे आपला नफा त्या ठिकाणी वाढला जातो. मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या पावडर CONCEBOV याबाबत माहिती घेणार आहोत की या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कसे फायदे पाहायला मिळतात, या पावडरचा आपण डोस किती द्यायला पाहिजे. चला तर मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या CONCEBOV पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो आणि या पावडरचे आपल्याला कुठले फायदे होतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या पावडर कॉन्सिबोचा वापर आपल्या गायीमध्ये किंवा आपल्या पहिल्या वेताच्या कालवडीमध्ये केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कुठला फायदा मिळू शकतो. तर यामध्ये मित्रांनो आपण या CONCEBOV पावडरचा वापर आपल्या गायीमध्ये किंवा आपल्या पहिल्या वेताच्या कालवडींमध्ये ज्या ठिकाणी त्यांना मिनरल्स आणि व्हिटॅमिन्सच्या कमतरतेमुळे त्यांना जर माजावरती येण्यासाठी कुठल्याही अडचणी येत असतील तर आपण या CONCEBOV पावडरचा त्या ठिकाणी आपल्या या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. मित्रांनो, या पशूंमध्ये हे जे व्हिटॅमिन्स दिलेले आहेत, मिनरल्स दिलेले आहेत, तर यांच्या वापरामुळे आपल्या कालवडी असतील किंवा आपल्या गायी असतील तर त्यांना व्यवस्थित हीटवर आणण्यासाठी या CONCEBOV पावडरचा त्या ठिकाणी अतिशय चांगला फायदा आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला जर आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील की ज्यामुळे आपल्या या पशूंना माजावरती येण्यासाठी जर कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी आपण या CONCEBOV पावडरचा अवश्य वापर करून पहा. आपल्याला नक्कीच सुंदर असे फायदे या पावडरच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो आपण या CONCEBOV पावडरचा वापर आपल्या गायीमध्ये किंवा आपल्या पहिल्या वेताच्या कालवडींमध्ये जर त्यांना त्यांचे ऑस्ट्रस सायकल जे आहे ते अनियमित असेल तर अशा पशूंमध्ये देखील करू शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या या पशूंमध्ये असे पाहायला मिळते की त्यांचे माजावर येण्याची अनियमितता जी काय आहे तर ती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असते.
तर अशा पशूंमध्ये त्यांना फॉस्फरसची त्या ठिकाणी कमतरता आलेली असते, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या कॉन्सिबो पावडरचा आपल्या पशूंमध्ये जर वापर केला तर मित्रांनो त्यांचे जे काही माजावर येण्याची वेळ आहे तर ती रेग्युलेट करण्यासाठी, ती एकदम प्रॉपर ठेवण्यासाठी या कॉन्सिबो पावडरचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो आपल्या या पशूंमध्ये त्यांचा रिप्रोडक्टिव्ह परफॉर्मन्स जो आहे तर तो वाढवण्यासाठी, म्हणजे त्यांची प्रजनन क्षमता जी आहे तर ती सुधारण्यासाठी या पावडर कॉन्सिबोमुळे आपल्याला त्या ठिकाणी अतिशय चांगला फायदा हा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गोठ्यामध्ये, आपल्या गायीमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये त्यांना जर त्यांचा रिप्रोडक्टिव्ह परफॉर्मन्स जर कमी झालेला असेल तर त्या ठिकाणी आपण अवश्य या कॉन्सिबो पावडरचा वापर करून पहा. आपल्याला अतिशय चांगला फायदा आणि रिझल्ट या पावडरचा त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो आपण या कॉन्सिबो पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांना हेल्दी ठेवण्यासाठी देखील त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये विटॅमिन्स असेल, मिनरल्स असेल यांची त्या ठिकाणी जर कमतरता झालेली असेल तर आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांच्या शरीरामध्ये विकनेससारख्या समस्या येऊ शकतात किंवा त्यांना इतर कुठल्याही समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या कॉन्सिबो पावडरचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. त्यामुळे मित्रांनो आपल्या पशूंना हेल्दी ठेवण्यासाठी या पावडरचा त्या ठिकाणी आपल्याला अतिरिक्त फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या कॉन्सिबो पावडरचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती द्यायला पाहिजे आणि कसा द्यायला पाहिजे. तर यामध्ये मित्रांनो आपण या कॉन्सिबो पावडरचा वापर आपल्या गायीमध्ये किंवा त्यांच्या पहिल्या वेताच्या कालवडींमध्ये पन्नास ग्रॅम ते शंभर ग्रॅम याप्रमाणे आपण या पावडरचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. यामध्ये मित्रांनो आपल्या गाईचे वजन जर पाचशे किलोच्या पुढे असेल तर त्या ठिकाणी आपण शंभर ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर आपल्या या गायीमध्ये करू शकतो. आणि आपल्या जर पहिल्या वेताच्या कालवडी असतील तर त्यांच्यामध्ये साधारणतः पन्नास ते साठ ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा आपण त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, या पावडरचा वापर कमीत कमी आपण पहिले वीस ते एकवीस दिवस त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये जर केला तर मित्रांनो आपल्याला निश्चितच चांगले असे रिझल्ट या पावडरचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गोठ्यामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी जाणवत असतील तर आपण या कॉन्सिबो पावडरचा त्या ठिकाणी अवश्य वापर करून पहा. आपल्याला नक्कीच सुंदर असे रिझल्ट या पावडरचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.